कल्याण नगर भाग दोन इथं जलवाहिनी फुटल्याने मोठ्या प्रमाणात पाण्याचा अपव्यय तर झालाच, शिवाय परिसरातील नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरल्याने त्यांची तारांबळ उडाली.
कल्याण नगर भाग दोन येथे रात्री दोन वाजण्याच्या सुमारास जलवाहिनीचा वॉल फुटल्यानं दोन तीन तास प्रचंड प्रमाणात पाणी कल्याण नगर भागातील काही घरात घुसलं. त्यामुळं नागरिकांच्या घरात अचानक पाणी घुसल्यानं एकच धांदल उडाली. बुधवारी सकाळी अकरा वाजल्यापासून जलवाहिनी दुरुस्तीचं काम सुरू होतं. मध्यरात्री उशिरापर्यंत दुरुस्तीचं काम सुरू असताना अचानकच जलवाहिनीचा वॉल फुटल्यानं मोठ्या प्रमाणात पाणी वाया गेलं. पाऊस नाही, अचानक घरात पाणी कोठून आलं असा प्रश्न यावेळी नागरिकांना पडला. पाणी घरात शिरल्यानं वयोवृद्ध आणि अपंग नागरिकांना याचा फारच त्रास झाला. या भागातील जलवाहिनी तात्काळ दुरुस्त कराव्यात, अन्यथा महापालिका विरोधात आंदोलन करण्यात येईल असा इशारा संभाजी ब्रिगेडच्या वतीनं देण्यात आला आहे.
जुळे सोलापूर प्रभाग क्रमांक सव्वीस येथील कल्याणनगर या भागामध्ये महानगरपालिकेच्या वतीने जलवाहिनी दुरुस्तीचं काम सुरू होतं. गेल्या अनेक दिवसापासून या भागामध्ये जलवाहिनी फुटल्यामुळे वारंवार गळती व्हायची, त्यामुळं आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीनं त्या ठिकाणी नाव कागदी नावकाठी सोडून महानगरपालिकेचा निषेध केला होता. त्याची दखल घेऊन महानगरपालिकेच्या वतीने काल दिवसभर जलवाहिनी दुरुस्तीचं काम सुरू होतं. रात्री अचानक दोन अडीच वाजता मोठ पाण्याचा मोठा प्रवाह आमच्या कल्याणनगरमध्ये शिरला आणि अनेक घरामध्ये त्या जलवाहिनी फुटल्यामुळे पाणी शिरलं. पाणी शिरून येथील नागरिकांचं गहू, ज्वारी असे संसारोपयोगी साहित्याचं नुकसान झालं. त्याचबरोबर जे वृद्ध जो वृद्ध राहतात त्यांची रात्री झोप झोपे खूप तारांबळ उडाली की तुम्ही तात्काळ पूर्ण काम अतिशय तातडीनं केलं पाहिजे, जेणेकरून असं वारंवार नुकसान आमच्या कल्याणनगरवासियाचं होता कामा नये. नाही तर अन्यथा आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीने महानगरपालिकेच्या विरुद्ध कठोर व उग्र आंदोलन करू.